नमस्कार, मी नयना नंदकुमार हळबे. नाशिकचे सुप्रसिद्ध कवी श्रीयुत काशिनाथ महाजन सर यांनी ताईचा फोन या शीर्षकाखाली एक अतिशय सुरेख कविता लिहिलेली आहे. ती गाण्याचा मी प्रयत्न करते आहे. हॅलो दादा जरा ऐक ना, मी ताई बोलते. दादा माझे मन माहेरी अजून रेंगाळते. हॅलो दादा जरा ऐक ना, मी ताई बोलते. दादा माझे मन माहेरी अजूनी रेंगाळते. जरी सासरी आले आहे अजूनही मन रमले नाही. माहेरी तो अनुभवलेला प्रेम जिव्हाळा विसरत नाही. मायेच्या त्या गोड क्षणांना हृदयी सांभाळते. दादा माझे मन माहेरी अजूनी रेंगाळते. आजोबांनी उभारलेले खेड्यामधले ते साधे घर, घरापुढे ते अंगण मोठे, अवती भवती झाडे सुंदर. तुळशीचे ते वृंदावनही मनास या भावते. दादा माझे मन माहेरी अजूनी रेंगाळते. महानगर हे सासर माझे, रस्त्यावरती लोट धुराचे. गर्दी गोंधळ जिकडे तिकडे, जीवन अवघे धावपळीचे. भावशून्य या ऐश्वर्याला मन हे कंटाळते. दादा माझे मन माहेरी अजूनी रेंगाळते. गुणी मंडळी सासरचीही कमतरता ना घरात काही. पुरवतात ते हौस मौजही, पण गप्पांना फुरसत नाही. तुमच्या हसऱ्या आठवणींना जपून मी ठेवते. दादा माझे मन माहेरी अजूनी रेंगाळते. दादा बाबा अन आईला सांग खुशाली तू वहिनीला. येते का रे सय छकुलीला, सर्जा राजा अन कपिलेला. निरोप माझा दे सगळ्यांना, सांग सुखी नांदते. दादा माझे मन माहेरी अजूनी रेंगाळते.
दादा माझे मन माहेरी अजुनी रेंगाळते. हॅलो दादा जरा ऐक ना, मी ताई बोलते. दादा माझे मन माहेरी अजुनी रेंगाळते. दादा माझे मन माहेरी अजुनी रेंगाळते. धन्यवाद.